नाशिक महानगरपालिकेच्या निवडणूक प्रभाग क्रमांक 2 मधून पुन्हा एकदा माजी नगरसेविका शीतल माळोदे यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली असून दुसरीकडे आडगावमधील सागर माळोदे यांनीही परिचय पत्रकाचे वाटप करत प्रचाराचा शुभारंभ केलाय. आडगावच्या मारुती मंदिरात परिचयपत्रक अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत शीतल नितीन माळोदे आणि सागर सुरेश माळोदे यांनी मतदारांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. शीतल नितीन माळोदे या पंचवटी प्रभागाच्या माजी सभापती असून 5 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर शीतल माळोदे या पुन्हा दुसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. तर ब्रह्मा स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष सागर सुरेश माळोदे यांनीही भारतीय जनता पक्षाकडूनच प्रभाग 2 मधून निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली. शीतल माळोदे, सागर माळोदे यांच्याबरोबरच माजी नगरसेवक सुरेश खेताडे यांच्या पत्नी इंदुबाई खेताडे तसेच वैशाली त्र्यंबके या देखील अनुक्रमे अनुसूचित जाती जमाती आणि अनुसूचित जाती गटातून भारतीय जनता पक्षाकडे इच्छुक म्हणून उमेदवारी मागितली आहे. दरम्यान क्रीडा क्षेत्रात काम करताना सागर माळोदे यांनी राजकीय माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केला असून नगरसेवकाचे तिकीट मिळाल्यास वरिष्ठांचा विश्वास सार्थ ठरवू असे आश्वासन दिले आहे.
नमस्कार, मी सागर सुरेश माळोदे, प्रभाग क्रमांक 2च्या वतीनं इच्छुक उमेदवार म्हणून भाजप पक्षाकडनं तयारी करत आहे. तर सर्वांगीण विकासासाठी आणि गावचा विकास होण्यासाठी व वरील जे वरिष्ठ नेते यांच्याकडनं अपेक्षा करतो की मला जनतेची सेवा करण्यासाठी यावर्षी तिकीट द्यावं. प्रभागाचे आशीर्वाद निश्चित माझ्या पाठीशी राहतील. आडगाव मळे परिसर मूलभूत परिसर आहे. आडगाव हा मळे परिसर आहे, तरी माझेवाले प्रयत्न असतील, मूलभूत सुविधा देण्याचे प्रयत्न मी करेल. लॉजिस्टिक पार्क असेल, मोठे कामे असतील, कुंभमेळा संस्थेमध्ये जेवढे कामं करण्यात येईल प्रभागासाठी तेवढे करण्याचे मी प्रयत्न करेल.
नमस्कार, मी शीतल नितीन माळोदे, प्रभाग क्रमांक 2 ड या गटातून भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून पुन्हा एकदा इच्छुक आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीने माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना माझ्यावर विश्वास टाकून माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील महिलेला संधी दिली. त्याच संधीचं मी सोनं केलं. सर्व जनतेच्या आशीर्वादामुळे मी पुन्हा निवडून आले. याच विकास कामांच्या जोरावर आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मी प्रभागामध्ये अनेक विकास कामे करू शकली, यापुढे ही करत राहील. गेल्या 8 वर्षापूर्वी छोट्याशा रोपट्याचं आज विकासरूपी वटवृक्ष निर्माण झालेले आहे. अनेक विकास कामे केली, त्यामध्ये मध्येच आमच्या पंचवार्षिकच्या काळामध्ये कोविडचा काळ आला. त्या कोविड काळामध्ये थोडीशी काही कामे राहून गेली. ती कामे न केल्यामुळे मला थोडा त्याचा खेद वाटतो, पण नक्कीच ती कामे पूर्ण करण्याची मला जनता पुन्हा एकदा संधी देईल. त्या संधीचे मी नक्कीच सोनं करेल. याआधी जनता माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी होती आणि यापुढे नक्कीच सर्व जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
या प्रसंगी नितीन माळोदे, सुरेश खेताडे, संतोष भोर, भाऊसाहेब लबडे, रामदास शिंदे, विलास माळोदे, हिरामन नवले, भिकाजी मते, कडलक काका, आनंद लबडे, सिद्धू अंडे, गणेश माळोदे, जावेद सय्यद, गोरक्षनाथ माळोदे, सुरेश हंडोरे, अशोक सूर्यवंशी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आडगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.